परळी नगरपालिकेत धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजाताई मुंडे यांचाच करिश्मा राहिलाय. बोगस मतदानाचा आरोप, ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेवर उभे केलेले प्रश्न, परळीतील गुंडेगिरी, दादागिरी हे सगळे प्रश्न प्रचारादरम्यान चर्चेत आले होते. पण परळीकरांनी कुठल्याही आरोपांना थारा दिला नाही. इथूनच महायुतीचे उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी ह्या विजयी झाल्या. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या संध्या दिपक देशमुख निवडणूक रिंगणात होत्या. धर्माधिकारी यांनी देशमुख यांचा तब्बल पंधरा हजार सहाशे बासष्ट मतांनी पराभव केला. परळीचा संपूर्ण निकाल नेमका कसा लागला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. परळी नगर परिषद संपूर्ण महायुती आणि संपूर्ण महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी घड्याळ चिन्हावर पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी उभ्या होत्या, तर महाविकास आघाडीकडून तुतारी चिन्हावर संध्या दिपक देशमुख उभ्या होत्या. देशमुख यांना बारा हजार चारशे एकोणतीस मते मिळाली, तर धर्माधिकारी यांना अठ्ठावीस हजार एक्क्याण्णव मते मिळाली. तर काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभ्या असलेल्या उमेदवाराला आठ हजार पाचशे बावन्न मते मिळाली आहेत. नगराध्यक्षपदी धर्माधिकारी या पंधरा हजार सहाशे बासष्ट मतांनी निवडून आल्या. तर नगरसेवक पदाच्या पस्तीस जागा होत्या. या पस्तीस जागांपैकी महायुतीने पंचवीस जागावर विजय मिळवला, तर सहा जागावर अपक्ष उमेदवार निवडून आले. यातील सहा पैकी पाच उमेदवारांनी निकाल लागल्याबरोबर महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, तर तुतारी चिन्हावर केवळ दोन जागा निवडून आल्या आहेत. उर्वरित एक जागा यापूर्वी शिवसेना शिंदे गटाकडे बिनविरोध गेलेली होती, तर एक जागा एम I एमने जिंकली आहे. महाविकास आघाडीचे पॅनल प्रमुख दिपक देशमुख यांचा वार्ड क्रमांक सहा मध्ये दारुण पराभव झाला आहे. विशेष म्हणजे परळी नगर परिषद आपल्या ताब्यात यावी म्हणून खासदार बजरंग सोनवणे यांनी अनेक सभा घेतल्या होत्या, मात्र यात त्यांना यश आले नाही. मुंडे बहीण भावांनी परळी आपलीच असल्याचं आज सिद्ध केलं आहे. बाकी तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh डिजिटल आणि फेसबुक इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.